नेरळ माथेरान घाट रस्ता अनेक ठिकाणी खड्डे पडल्याने अपघाताची दाट शक्यता. पर्यटनाचा जागतिक दर्जा प्राप्त असणारे प्रदूषण विरहित माथेरान. सध्या माथेरान येथे पावसाळी हंगाम सुरू असून भारतातील पर्यटक पाऊस व माथेरानच्या स्वच्छ वातावरणाचा आनंद घेण्यासाठी माथेरानकडे पर्यटकाचा ओढ असल्याचे लक्षात येता दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्यात पर्यटकांची लक्षणीय वाढ माथेरानकडे होत आहे. माथेरान येथे प्रवासाचे मुख्य साधन असणारी मिनी ट्रेन पावसाळ्यात नेरळ माथेरान व माथेरान नेरळकडे धावत नाही. म्हणून पर्यटकांना एकतर आपल्या खाजगी वाहनाने माथेरानला यावे लागते आणि प्रमुख प्रवास सेवा म्हणजे नेरळ माथेरान टॅक्सी चालक मालक संघटनेच्या चार चाकी वाहनांची म्हणजेच टॅक्सी सेवा ही प्रवासाची मुख्य साधने माथेरानला आहेत. तसेच या नेरळ माथेरान घाटामध्ये खाजगी वाहने म्हणजेच बस, टू व्हीलर वाहने प्रवास नित्यदिनी वर्दळ कायम असल्याने नेरळ माथेरान घाटातील रस्त्यांची अवस्था मात्र अतिशय बिकट परिस्थितीत आहे. रस्त्यांची नागमोडी वळणे, घाटामध्ये दमदार पाऊस असल्याने पंधरा तारखेच्या पहाटे एक दरड कोसळून अतिशय दुर्घटना घडल्याची घटना घडली आहे. दाट धुके असणाऱ्या या रस्त्यावर खड्डेमय अवस्था असून या रस्त्यावर अपघात होण्याचे प्रकार वाढले आहेत. सर्व या समस्येवर माथेरान टॅक्सी चालक मालक संघटनेच्या चार चाकी वाहनाने चालक माथेरानला पर्यटक प्रवाशांना माथेरानला घेऊन येतात व पुन्हा नेरळला सुरक्षित सोडतात. परंतु ही मोठी जोखीम आहे. दररोजचे वाहन चालक असल्याने घाटात ड्रायव्हिंगचा उत्तम अनुभव असल्याने प्रवाशांना सुरक्षित नेरळ माथेरान येणे व जाणे पुन्हा नेरळला येथे सोडण्याची सेवा देत आहेत. परंतु त्यांनाही या रस्त्याच्या नादुरुस्त परिस्थितीला मोठे आव्हानात्मक तोंड द्यावे लागत आहे. खरी कसरत तर टू व्हीलर दोन चाकी वाहन चालकांची होत असून त्यांना या रस्त्यावरून खड्डे पडलेल्या असताना अतिशय सावधान पद्धतीने ड्रायव्हिंग करावी लागत असून अपघात होण्यापासून सुरक्षित राहावे लागत आहे आणि अपघातात होतात सुद्धा. या रस्त्याच्या समस्येविषयी आम्ही काही पर्यटक व वाहन चालकांशी चर्चा केली असता त्यांचे म्हणणे जाणून घेतले. त्याबाबत चर्चेतून फक्त एकच मुद्दा लक्षात येतो की लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी समस्येवर लक्ष टाकून रस्ता सुरळीत करावा, अन्यथा एखाद्या मोठ्या दुर्घटनेपासून व मृत्यूच्या सापळ्यापासून आपण वाचू शकत नाही, असे यांचे म्हणणे लक्षात येते. चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. माथेरान गिरिस्थान नगर परिषद माथेरान नगरी में आपका हार्दिक स्वागत करती है. महाराष्ट्र के इस सुंदर, प्रदूषण मुक्त और ऐतिहासिक धरोहर से समृद्ध माथेरान हिल स्टेशन की आपकी यात्रा हमें अत्यंत हर्षित. And Vista Valley Beach, Matheran Hill Station. You are currently at Dasturi Market, the gateway to Matheran. Access from Dasturi Market to Matheran Saloon.
हे आपले स्थानिक जुमापट्टीचे आहेत आणि ह्यांचा माथेरानशी दररोज ड्रायव्हिंगचा संपर्क हा येत असतो. तर दादा, आपण दररोज ड्रायव्हिंग करता, टू व्हीलरने करता, फोर व्हीलरने करता, तर प्रवासाच्या बाबतीत हे रस्त्याच्या परिस्थितीनुसार किंवा ही रस्त्याची परिस्थिती आज झालेली आहे, त्याच्या कारण काय असेल आणि काय परिस्थिती आहे?
अ, कारण हे आहे की प्रशासन वेळेवर अ, त्याचं मेंटेनन्स करत नाही. आपण नॅचरल डिझास्टर पण बोलू शकतो. तरी पण न- शासनाने टायमावर त्या गोष्टी केल्यास, जसे की हे जे कट्टे आहेत अ, रोडचे, तुम्ही इथे बघू शकता, इथे पण किती खड्डे होत चालले.
तो दगडी निघत चालल्यात. प्रवासी लांब लांब येतात, एव्हाना गुजरात असो, खूप खूप लांब फॉरेनर्स पण येतात. त्याला ते बघून काय सांगतील का आपण एवढं भारी पर्यटन स्थळ असून तुम्ही मेंटेनन्स नाही देत. आणि हा घाट रस्ता आहे मेन म्हणजे, असं पण नाही आहे का एक पठार लेवलचा एक सपाटीचा घाट रस्ता आहे, तो तुम्हाला मेंटेन ठेवणंच आहे. नाही ठेवलं तर दुर्घटना होत राहतील. तुम्ही या कधी बघा न्यूज, कधी बघा माथेरानची एक ना एक दुर्घटना असते. मी आता इथं लोकल असून सुद्धा या खड्यांवरनं किती वेळा गाडी स्लिप होते. हेच मला सांगायचं आहे की मेंटेनन्सवर लक्ष दिलं पाहिजे रेग्युलर.
माथेरानला नित्यनियम येणारे आपले प्रवासी आहेत आणि पर्यटक आहेत. तर सर, आपण माथेरानमध्ये आलात, आपल्याला माथेरान निश्चित आवडलं असेल पर्यटनाच्या बाबतीत, परंतु आज ह्या रस्त्याची परिस्थिती अशी आहे, तर तुमचा ड्रायव्हिंगचा अनुभव तुम्ही काय सांगाल?
हो हो. हो, माझ्या पूर्ण स्किल, ड्रायव्हिंग स्किल मी वापरली आहे. एकदम अतिशय छान बोलू शकत नाही, पण ठीक आहे. आता पावसामध्ये सगळ्यांची रस्त्यांची स्थिती अशीच असते, घाण असते. पण हे जरा जास्तच घाण होते. खूप वेळा गाडी थांबून हळूहळू वर चढावी लागली.
मेन म्हणजे रस्त्याला खड्डे भरपूर आहेत.
अच्छा.
अ, आम्ही याच्या अ, याच्या
गव्हर्नमेंटने काहीतरी केलं पाहिजे.
अच्छा.
अगोदर सुद्धा आलेलो, पण रस्ते तेव्हा छान होते, व्यवस्थित होते. आता ही परिस्थिती मला माहीत नाही रस्त्या पावसामुळे झाली की याची काय व्यवस्थित डागडुगी झाली नसेल, पण हां, त्रास तर होतो.
अच्छा.